नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे. माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून हजरत सय्यद अनगडशाह बाबा दर्गा देहू आणि संत तुकाराम महाराजांची पालखी यांचा संबंध काय आहे, ही पालखी येथे का थांबते, याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या संत परंपरेतील प्रमुख संत असणाऱ्या तुकोबारायांच्या पालखीचे विठुरायाच्या भेटीसाठी पंढरपुराकडे प्रस्थान झाले. ज्ञानोबा माऊलीची पालखी आज पंढरपुराकडे प्रस्थान करणार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा पहिला विसावा हा देहू गावाबाहेरील अनगड शाहबाबांच्या दर्ग्यावर असतो. सामाजिक समतेचा संदेश देणारी ही प्रथा शेकडो वर्षापासून चालू आहे. काय आहे ही परंपरा? आषाढी वारी सोहळा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज पंढरपुराकडे प्रस्थान करत आहे. या पालखी सोहळ्यात तुकाराम महाराजांची पालखी देहूगावच्या अनगड शाह बाबा दर्ग्याजवळपर्यंत खांद्यावरती उचलून नेली जाते. त्यानंतर देहूवरून अभंग आरतीनंतर पालखी रथात ठेवून पुढे मार्गस्थ होते. अनगड शाह बाबा आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याची 400 वर्षाची जुनी परंपरा आहे. हिंदू मुस्लिम समाजाची एकता, सलोखा, समता, बंधुभाव आणि एकात्मतेच्या पाऊलखुणाचे प्रतीक म्हणून ही प्रथा देहूत आजही जपली जाते. देहू गावालगतच अनगड शाह बाबा यांचा दर्गा आहे. त्यासमोर मेघडंबरी देखील आहे. हेच संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे अभंग आरती स्थान आहे. हिंदू आणि मुस्लिम धर्माची दोन्ही स्थानं अगदी जवळजवळ आहेत. आजही तुकाराम महाराजांची पालखी देहूतील इनामदार साहेब वाड्यापासून दर्ग्यापर्यंत खांद्यावर नेली जाते. तिथे अभंग आरती होते आणि त्यानंतर पालखी रथात ठेवून पंढरपूरकडे मार्गस्थ होते. तुकाराम महाराज आणि अनगडशाह बाबा या दोन संतांच्या भेटीचं प्रतीक म्हणून आजही या भेटीकडे पाहिले जाते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या या भेटीचा साक्षीदार होण्यासाठी हजारो हिंदू मुस्लिम भाविक या ठिकाणी येत असतात.
काय आहे या परंपरेचा इतिहास? अनगडशाह बाबा आणि संत तुकाराम महाराज यांच्यात मैत्रीचे नाते असल्याचे मानले जाते. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची विठुरायाप्रती असलेली अजोड भक्ती, आसक्ती आणि महाराजांचा दानशूरपणा यामुळे या मुस्लिम संतांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांसह सौहार्द प्रस्थापित केलं. तुकाराम महाराजांच्या भेटीसाठी अनगडशाह बाबा पुण्यातून देहूत आले होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचा आणि सर्व भावनांच्या पलीकडे जाणारं अध्यात्म आहे. त्यामुळे आजही संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे देहूतून प्रस्थान झाल्यानंतर पहिला विसावा हा अनगडशाह बाबांच्या दर्ग्यातच घेतला जातो. आजही या ऐक्याचे प्रतीक म्हणजे या दर्ग्याच्या पुजाऱ्यांचा मान हिंदूधर्मीय मुसुगडे कुटुंबाकडे आहे. मुसुगडे कुटुंबाची तिसरी पिढी अनगडशाह बाबाची सेवा करत आहेत. वारकरी संप्रदाय हा संत परंपरेचा वारसा लाभलेल्या या महाराष्ट्रातील सर्वात जुन्या संप्रदायापैकी एक. समाजातील सर्व घटकांना सोबत घेण्याचा प्रयत्न हा संप्रदाय कायमपणे करत आलाय. आपल्या चालीरीतीमधून समाजासमोर नेहमीच आदर्श निर्माण करत आलाय. या संप्रदायातील सर्व धर्मसमभावाची शिकवण देणाऱ्या चालीरीती समाजात दुहीचा विचार पेरणाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणाऱ्या आहेत. हिंदू मुस्लिम समन्वयाचा इतिहास सांगणाऱ्या अशाच एका परंपरेविषयी आपण जाणून घेणार आहोत. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होताच हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडतं आणि साने गुरुजींच्या खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या ओळीचा प्रत्यक्ष अनुभव येतो. जात, धर्म, परंपरा यांच्या पलीकडे गेलेला पालखी सोहळा अवघ्या जगाला एकात्मतेचा संदेश देतो. कारण गेल्या शेकडो वर्षापासून तुकाराम महाराजांची पालखी देहूतून प्रस्थान ठेवल्यानंतर पहिला विसावा घेते ती हजरत अनगडशाह बाबांच्या दर्ग्यात. दर्ग्यासमोर मेघडंबरीत संत तुकाराम महाराजांची पालखी ठेवली जाते. ही मेघडंबरी अभंग आरतीस्थान म्हणून ओळखली जाते. अनगडशाह बाबांच्या समाधीसमोर संत तुकाराम महाराजांची पालखी आल्यानंतर तिथे अभंग गायले जातात. या दरम्यान दर्ग्यात पालखीची पूजाही केली जाते. पुढं वारी पंढरपुराकडे मार्गस्थ होताना वारकरी अनगडशाह बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन पुढील प्रवासाला निघतात.
अनगड शहा बाबा आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याची सुमारे 400 वर्षाची परंपरा आहे. हिंदू मुस्लिम समाजाची एकता, समता, बंधुभाव याचं प्रतीक म्हणून ही प्रथा आजही जपली जाते. तुकाराम महाराज आणि अनगडशाह बाबा या दोन संतांच्या भेटीचं प्रतीक म्हणून या भेटीकडे आजही पाहिलं जातं. या भेटीचे साक्षीदार होण्यासाठी हजारो हिंदू मुस्लिम भाविक या ठिकाणी येतात. तुकाराम महाराजांच्या अल्ला एक तू नबी एक तू, अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला करे सो होय, बाबा करतार का सिरताज यासारख्या अभंगामधून हिंदू मुस्लिम सलोखा, समता, बंधुभाव, ममता, एकात्मता यांच्या खुणा दिसून येतात. नेमके कोण होते अनगडशाह बाबा? अनगडशाह बाबा हे स्वतः वारकरी संप्रदायातील एक होते. त्यामुळे जेव्हा त्यांचा उरूस भरतो तेव्हा त्यांचे मुस्लिम भाविक दर्ग्यात कोणतीही कुर्बानी देत नाहीत किंवा मांसाहारी पदार्थाचाही नैवेद्य दाखवत नाहीत. बाबांच्या समाधीसमोर गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. तुकाराम महाराजांच्या चरित्रकारापैकी एक पांडुरंग बालाजी कवडे संतश्रेष्ठ तुकाराम महाराज या आपल्या ग्रंथात अनगडशाह यांच्याविषयी लिहितात. देहूपासून काही अंतरावर चिंचवड हे गाव आहे. तुकाराम महाराजांच्या काळी चिंचवड येथे मोरया गोसावी चिंतामणी देव या नावाचे गणपती भक्त राहत होते. ते महान भक्त असून त्यांना सिद्धी सामर्थ्य आहे अशी त्यांच्या संबंधी पुणे प्रांतात प्रसिद्धी होती. त्या काळी पुणे शहरात अनगडशाह या नावाचे मुसलमान फकीर होते. ते ईश्वर भक्त असून मोठे अवलिया होते. भक्तीच्या जोरावर त्यांनाही सिद्धीची प्राप्ती झाली होती. ते चिंचवड येथे चिंतामणी देवांच्या भेटीला गेले. चिंतामणी देवांच्या वाड्यासमोरच अनगडशहानी भिक्षेची आरोळी ठोकली. चिंतामणी देवानी त्यांना भिक्षा वाढण्यास सांगितले. भिक्षा वाढण्यास आलेल्या इसमास अनगडशाह म्हणाले, कटोरा भरून पाहिजे. फकीराची इच्छा चिंतामणी देवास कळली. त्यांनी कटोरा भरून भिक्षा वाढण्यास सांगितले. भिक्षा बरीच वाढली तरी कटोरा भरत नाही. ही आश्चर्यकारक गोष्ट चिंतामणी देवास सांगण्यात आली. त्यांनी धान्याची पेवे उघडून भिक्षा घालण्यास सांगितले.
तरी अनगडशाह सिद्धीच्या जोरावर कटोरा भरू देईनात. याचे मुख्य कारण चिंतामणी देवाने जाणले. ते स्वतः उठले व बाहेर आले. त्याने सिद्धीच्या सामर्थ्याने कटोरा भरविला, पण फकीराने सिद्धीच्या बळावर तो तात्काळ रिकामा केला. त्यावेळी चिंतामणी देवास अनगडशहाची खरी योग्यता कळली होती आणि त्यांनी अनगडशहाचा सन्मान केला व त्यांना वाड्यात आणून बसविले. संत तुकाराम महाराजांचे साधुत्व व कीर्ती अनगडशहाच्या ऐकिवात होती. त्यांचीही परीक्षा पाहण्याचे त्यांनी ठरवले. अनगडशहा देहूगावी आले. त्यांनी महाराजांच्या दाराशी भिक्षेची आरोळी ठोकली. आपल्या दाराची भिक्षा मागण्यास आलेल्या कोणासही घरात धान्य असल्यास देत जाणे, नसल्यास गोड शब्दाने बोलून समाधानपूर्वक परत करणे, असे महाराजांचे जिजाबाईस सांगणे होते. पतिदेवाचे आज्ञा जिजाबाई तंतोतंत पाळीत असे. फकीराने भिक्षा मागताच जिजामातेने त्यांची मुलगी गंगू हिस सांगितले, मडक्यातून त्या फकीरास पीठ वाढ. गंगूने आपल्या चिमुकल्या हाताच्या ओंजळीत पीठ घेतले व फकीरांच्या कटोऱ्यात टाकले. पीठ कटोऱ्यात पडताच तो भरून खाली सांडू लागला. हे दृश्य पाहून अनगडशाह एकदम चकित झाला. सिद्धी सामर्थ्याचा विसर पडून तो मुलीकडे आश्चर्याने पाहत उभा राहिला. नंतर त्याने प्रश्न केला, तुझे नाव तुकाराम? हे ऐकून गंगूस हसू आले. ती म्हणाली, तुकाराम माझे बाबा आहेत. ते कोठेतरी भजन करीत असतील. ही मुलगी एवढी विद्वान तर त्यांचे वडील किती विद्वान असतील. अनगडशहा यांनी विचार केला व अनगडशहा न थांबता महाराजांच्या दर्शनास गेले. नंतर ते देहूस वरचेवर येऊ लागले. शेवटी शेवटचे दिवस देहूत घालवून तेथेच त्यांनी देहाचे विसर्जन केले. त्यांची समाधी कबर देहू गावाजवळील आजही सुस्थितीत आहे. त्या समाधीची सर्व व्यवस्था महाराजांच्या वंशजाकडून होत आहे. वरील आख्यायिका अनेक चरित्रकारांनी आपल्या पुस्तकात लिहिली आहे. प्रस्तुत लेखकासही ती महाराजांच्या वंशजाकडून देहू येथे समजली. हीच माहिती मला या हजरत सय्यद अनगडशाह बाबा दर्ग्याला भेट दिली असता तेथील दर्ग्याची देखभाल करणारे श्री गोविंद मुसुगडे यांनी सांगितले. काय आहे या परंपरेचा इतिहास? तुकाराम महाराजांचा नावलौकिक ऐकून अनगडशाह पुण्याहून देहू या गावी आले होते. तेव्हा त्यांना तुकाराम महाराजांच्या दिव्यत्वाची प्रचिती आली. तुकाराम महाराजांनी विठोबाविषयीची असणारी भक्ती, श्रद्धा तसंच तुकाराम महाराजांचा दानशूरपणा यामुळे या मुस्लिम संतानं त्यांच्याशी सौहार्दाचे संबंध ठेवले. पुढे दोघांमध्ये मैत्रीचं नातं तयार झालं. देहूतील अंधेरीबाग या ठिकाणी अनगडशाह राहत असत. याच ठिकाणी मागील 300हून जास्त वर्षापासून तुकाराम महाराजांची पालखी थांबते. आजही अनगडशाह बाबा दर्ग्याच्या पुजाऱ्याचा मान हिंदू धर्मीय मुसुगडे कुटुंबाकडे आहे. सध्या गोविंद मुसुगडे हे दर्ग्याचे पुजारी आहेत. त्यांच्या 3 पिढ्या या दर्ग्याची सेवा करत आहेत. गोविंद यांच्या आजोबांनी या दर्ग्याची सेवा करायला सुरुवात केली होती. त्यानंतर काही वर्ष गोविंद यांच्या वडिलांनीही या ठिकाणी सेवा केली. त्या दोघांनंतर 2009पासून गोविंद मुसुगडे हे या दर्ग्यात सेवा करत आहेत. गोविंद सांगतात, आम्ही आणि आमचं कुटुंब मनोभावे या दर्ग्याची सेवा करतो आणि पुढंही करत राहू. तुकाराम महाराजांनी जमीन दिली. तुकाराम महाराजांचे वंशज माणिक महाराज मोरे सांगतात, तुकाराम महाराजांची जीवनप्रणाली ज्या तत्वाने कार्यरत झाली ते सर्व धर्म समभावाचं तत्व आहे. याच भक्ती संप्रदायाच्या चळवळीत तुकाराम महाराजांना सगळ्या धर्माच्या लोकांनी मदत केली. त्यामुळे हे मंदिर भक्ती संप्रदायाचं प्रतीक आहे. तुकाराम महाराजांनी आयुष्यभर जात धर्म बाजूला ठेवून काम केलं, अनेकांचा उद्धार केला. त्या काळी अनगडशाह बाबा तुकाराम महाराजांच्या सोबत कीर्तनाला देखील जात असत. त्यानंतर तुकाराम महाराजांनी त्यांच्या जमिनीचा काही भाग अनगडशाह बाबा यांना दिला. त्यामुळे मागील कित्येक वर्षापासून पालखीनं प्रस्थान ठेवलं की पहिलं कीर्तन व आरती बाबांच्या दर्ग्यातच होते.
धार्मिक हिंसेचा परिणाम नाही. राज्यात अनेक ठिकाणी हिंदू मुस्लिमांचे वाद आणि तेढ निर्माण झाल्याचं आपण पाहत आहोत. मात्र या प्रकारच्या वादाचा पालखी सोहळ्यावर किंवा अनगडशाह बाबांच्या दर्ग्यावर कोणताही परिणाम झालेला नाही आणि होतही नाही. याबाबत अधिक बोलताना माणिक महाराज सांगतात, संत हे जाती धर्माच्या पलीकडे असतात. जोपर्यंत माणसाला एखाद्या गोष्टीचा खरा अर्थ कळत नाही तोपर्यंत कोणताही माणूस काठीचा आधार घेऊन चालत असतो. मात्र ज्यावेळी समग्र जगाचं कल्याण संतांना कळतं त्यावेळी स्थिती बदलते. मग संतांपुढं, संतांनी दिलेल्या अखिल मानवतेच्या शिकवणीपुढं समाज नतमस्तक होत असतो. महाराष्ट्राची सामाजिक आध्यात्मिक जडणघडण आणि एकोपा कायम ठेवण्यात अशाच कृती महत्त्वाच्या ठरत आल्या आहेत. अशा उदाहरणांनी सामाजिक वीण अधिकाधिक मजबूत होण्यास मदत मिळते. त्यामुळे राज्यात किंवा देशाच्या धार्मिक तेढ वाढवणाऱ्या घटना घडत असल्या तरी संत तुकाराम महाराजांची पालखी आणि अनगडशाह बाबांचा दर्गा आपली सामाजिक वीण उसवू देत नाहीत. अनगडशाह बाबा दर्ग्याचे भाविक सुहेल अत्तार सांगतात, माझे आजोबा अब्दुल अत्तार माळकरी होते. ते एकादशीचा उपवास करायचे. दरवर्षी आषाढी वारीला जायचे. अनगडशाह बाबाइतकीच आमची संत तुकाराम महाराजांवरही श्रद्धा आहे. कसा आहे दर्गा? दर्ग्याच्या गाभाऱ्यात चादर पांघरलेली कबर आहे. तिथे अरबी भाषेत कुराणातील आयात, श्लोक छापलेले आहेत. दर्ग्यात नेहमीच मोगरा, गुलाब, जास्वंद या फुलांनी सजावट केलेली असते. एका भिंतीच्या कोनाड्यात तेलाचा दिवा ठेवलेला आहे व तो अहोरात्र तेवत असतो. कोपऱ्यात दोन मोरपिसे आणि भिंतीवर चांदताराची प्रतिकृती आहे. इथली पूजा श्रेष्ठ नागरिक पोपट बिरदवडे व गोविंद मुसुगडे करतात. अक्षय तृतीयेला अनगडशाह बाबांचा उरूस असतो. सर्वधर्मीय भाविक या उरसात मोठ्या उत्साहानं सहभागी होतात.
तर मित्रांनो, आज माझा हा हजरत सय्यद अनगडशाह बाबा व संत तुकाराम पालखी सोहळा यामधील महत्त्व याविषयीचा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.